अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर नगर परिषद कार्यालयात थकीत करधारकांवर चोवीस टक्के व्याजदर नव्याने आकारल्याच्या निषेधार्थ कर पावत्यांची होळी करून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केले आंदोलन. नगर परिषद मूर्तिजापूरच्या वतीने पंचवीस जानेवारी रोजी थकीत करधारकांवर चोवीस टक्के व्याज आकारण्याचे सुरू केले असून या विरोधात संदीप जळमकर यांनी नगर परिषदेला निवेदनही देण्यात आले होते. मात्र यावर कुठलीही अंमलबजावणी न झाल्याने संतप्त महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चक्क मुख्याधिकारी यांना घेरून कर पावत्याची होळी केली. यावेळी नगर परिषद प्रशासनाचे चालवलेल्या मनमानी कारभाराच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. सदर आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटन सचिव रवी राठी, तालुकाध्यक्ष मंगेश कुकडकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख अप्पूदादा तिडके, शहर प्रमुख विनायक गुलाने, वंचित बहुजन आघाडीचे तसावर खान, काँग्रेस शहराध्यक्ष सोहेल खान, दिवाकर गावंडे, सार्थ तिडके, इब्राहिम घाणीवाले, सुरेंद्र वरोकार, तस्लीम भाई, निखिल ठाकरे, विशाल शिरभाते, सुनील मोटे, विपुल लोडम, अमोल शिंदे, अभिजित धुळे, वृषभ ठाकरे, पवन सुळे आदी बहुसंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आज जे सरकारने दोन पर्सेंट महिन्याचा आणि चोवीस पर्सेंट वर्षाचा असा सुलतानी टॅक्स जे लावला नगर परिषदमध्ये, त्याच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो, त्याचे निषेधार्थ निवे निवेदन द्यायला आलो. आम्ही हे सांगू इच्छित आहोत की हे सरकार गरीब लोकांचे लोकांचे विरोधाची सरकार आहे. हे सरकारने लोकांच्या खिशातून कसे पैसे काढायचे हे रोज रोज तेच पाहत आहे. ठीक आहे, तुम्ही लावा व्याज, पण कमीत कमी जे बँकचे व्याज दर आहे ते व्याज दराने लावा ना. तुम्ही हे सुलतानी म्हणजे हे दोन पर्सेंट महिन्याचे आहे. आम्ही ॲडव्हान्स टॅक्स ॲडव्हान्स कर भरतो. सरकारने आम्हाला दोन पर्सेंट महिन्याचे व्याजच्या हिशोबाने पैसे व्याज द्यायचा, हे आम्ही मागणी करतो. हे सरकार लोकांचे विरोधात आहे, व्यापाऱ्यांचे सरकार आहे, मोठे मोठे व्यापारी, काही व्यापाऱ्यांची सरकार आहे, गरीब लोकांची सरकार नाही आहे. हेच मी म्हणतो, हे आम्ही हे टॅक्सचा निषेध करतो, निषेध.
Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C E N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।